जर शासनाच्या हिंमत असेल तर जसा तुम्ही गावचा सरपंच गाव जनतेतून करता तसाच मुख्यमंत्री सुद्धा जनतेतून करायचा कायदा करा. सहा कोटी मराठा एक शिक्का आम्ही जरांगे पाटलामागं निश्चित विधानसभेला आम्ही मतदान करू.
अ, काय सांगाल, पाटलांची हे नऊशे एकर मध्ये सभा आहे, याविषयी तुमचं मत काय?
आमचं मत आज नऊशे एकरमध्ये जी जरांगे पाटील सभा घ्यायला लागलेत, हां, तर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी सुद्धा आत्तापर्यंत नऊशे एकरवर सभा घेतलेली नाही. आणि राज्य शासनाला निश्चित लक्षात आलं आहे की जरांगे पाटलाची जी ताकद आहे ही गोरगरीब मराठी सर्वसामान्य मराठ्यांची ताकद ही जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे, त्याच्यामुळे शासनाच्या बी लक्षात आलं आहे. मी शासनाला एकच आव्हान करतो की तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही जसं ग्रामपंचायतचा सरपंच जनतेतून करता तसाच कायदा करा आणि आमचे जरांगे पाटलाला जनतेतून मुख्यमंत्री करा. निश्चित आम्ही सहा कोटी मराठा एक शिक्का आम्ही जरांगे पाटलामागं निश्चित विधानसभेला आम्ही मतदान करू. त्याच्यामुळं हे शासनाच्या लक्षात आलं आहे. त्याच्यामुळं आमची जी दिशाभूल, सी I D चौकशी, अनेक अशा चौकशा लावायचं काम शासनाने सुरू केलं आहे, तरीही आमचा जरांगे पाटील आणि मराठा हे आम्ही अशा गोष्टींना कधीच भेणार नाहीत. कारण आमच्या रक्तामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे, समोरून वार करायचा, आम्हाला मागून वार करायची आमची मराठ्यांची अवलाद नाही. आणि तुम्ही आम्हाला आरक्षणाचा वार हा पाठीमागून केलेला आहे, त्याच्यामुळे निश्चित आम्ही याची किंमत तुम्हाला येणाऱ्या विधानसभेला दाखवून देऊ. इथंच बोलतो आणि थांबतो.